कोंबडी खत, आपल्या शेतीचा नैसर्गिक पोषक साथीदार. निंबळक अहिल्यानगर येथील शिवन्या ॲग्रो या कंपनीनं कोंबडी खतापासून विविध प्रकारची उत्कृष्ट दर्जाची सेंद्रिय खते तयार केली आहेत. कोंबडी खत कंपोस्ट, पावडर स्वरूपातील खत, पॅलेट स्वरूपातील खत, लिक्विड फॉर्म्युलेशन, मिश्रित कंपोस्ट खत. कोंबडी खताचे मुख्य फायदे: मातीचा कस वाढवते, उत्पादनात पंधरा वीस टक्के वाढ होते, कीटकनाशकांची गरज कमी होते, मातीतील जीवाणू वाढून नैसर्गिक संतुलन राखते, सुपीकता वाढवते आणि जमिनीची जलधारण क्षमता सुधारते. कोंबडी खतात nitrogen, phosphorus, potassium, calcium, magnesium आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये मुबलक प्रमाणात असतात. त्यामुळे पिकांना आवश्यक पोषक घटक मिळून वाढ जोमदार होते. कोंबडी खत या पिकांसाठी उपयुक्त: ऊस, मिरची, टोमॅटो, वांगी यांसारखे भाजीपाला, केळी, पेरू, डाळिंब यांसारखी फळझाडे, हरभरा, मूगसारखी डाळी. कोंबडी खताचा योग्य वापर कसा करावा? जमिनीचा प्रकार आणि पिकांच्या गरजेनुसार खताची मात्रा ठरवा. कंपोस्टमध्ये मिसळून किंवा थेट मातीत पसरवता येते. उभ्या पिकात खत टाकताना पिकापासून अंतर ठेवा. प्रति एकर पाच ते दहा बॅग खताचा वापर करावा. महत्त्वाची सूचना: कधीही ताजे कोंबडी खत थेट पिकांवर किंवा जमिनीत मिसळू नका. ते किमान काही दिवस कुजवून थंड करूनच वापरा. कोंबडी खत कंपोस्ट कसे बनवायचे? कोंबडीचे खत गोळा करून पन्नास साठ टक्के आर्द्रता साधा. भुसा, लाकडाचे तुकडे, पेंढा अशा सेंद्रिय पदार्थांमध्ये खत मिसळा. चार ते सहा आठवडे कुजवून दर्जेदार कंपोस्ट तयार होते. शिवन्या ॲग्रोकडून बनवले जाणारे हे खत खास, कारण यात एन पी के, सेंद्रिय कार्बन आणि लिंबोळी, तंबाखू, जिप्सम, मडी, राख, कोळसा, ऑर्गॅनिक ह्युमिक असे सहा घटक मिसळले जातात. त्यामुळे खताची गुणवत्ता आणि परिणामकारकता वाढते. कोंबडी खताचे प्रकार: दाणेदार खत, कांडी खत, लिक्विड खत. शेतकऱ्यांच्या उत्पादन वाढीला आणि जमिनीच्या सुपीकतेला चालना देणारे हे उत्तम खत आकर्षक दरात उपलब्ध. अधिक माहितीसाठी संपर्क साधा eight four eight four eight two three eight seven eight six zero zero nine zero one eight eight six zero. Shivanya agro, नैसर्गिक सेंद्रिय खताचे विश्वासार्ह उत्पादन.